नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे तुम्हाला सांगतो की आता विषय तुम्हाला सांगतो आणि विषय सर्वात पहिल्यांदा विषय मांडतो की मी आज आहे जिंतीच्या आमच्या ताईचा वाढदिवस. तर
आत्याचा वाढदिवस आहे ना?
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा ताईला. आणि पिल्या, काय करतोय तू?
ते म्हणते तो का गंध नाही म्हणजे त्याचा काढून मला लाव.
पिल्या, गंधाव तुझा, तुझा गंधाव. अगं, पिल्याने गंध लावलाय.
आईला लावला.
आईला लावला.
खेळ आता तुझं तुझं जा.
तर विषय मित्रांनो, आज तुम्हाला सांगतो, आपलं तुम्हाला सांगतो, 3 महिन्यात 4 महिन्यात नुकसान तुम्हाला सांगतो. काय विषय झाला तर सांगतो की मी राशीनवरनं चार पाटर आणली होती. किती ग? चार होती का तीन?
चार.
चार होती, चार.
बरं.
अरे माझ्या मांडीवर बस मग, मी दिसत नाही की त्यात. तिथं बस, आईच्या मांडीवर.
इथे ये.
आईच्या मांडीवर बस.
बसा.
चार पाटर आणले होते, त्यातलं तुम्हाला सांगतो एक डरगळून डरगळून मेलं. परत तुम्हाला सांगतो एक पाटरो कुत्र्याने खाल्लं. परत त्याला एक शिर्डी बाजारातनं आम्ही आणली आईने म्या, ते तुम्हाला सांगतो आजारी पडली, मेली. परतचा विषय तुम्हाला सांगतो, 3 महिन्यातला 4 महिन्यातला विषय आहे. परत त्याला त्या दिवशी करडो काळं बोकाड, त्याला अचानकच काय झालं, मेलं.
यो, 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 कसं लावते?
परत पांढरं बोकाड दुसऱ्या दिवशी ते मेलं. आता करायचं तरी काय, सारखं तुम्हाला सांगतो नुकसानाचीच बाजू या. हा, करायचं काय सांगा? जेवढं काम करेन तेवढं पैसा तुम्हाला सांगतो शहरांच्या दवाखान्या पाण्यालाच गेलाय मांदाळा. म्हणलं आता चे दोन चार बोकडं झाले ती, म्हणलं कसं तरी म्हणलं 25-30 हजार रुपये जमा होत्या नाही, कुणास तरी देणं घेणं होईन. ह्या हिशोबाने तुम्हाला सांगतो माणूस करायचा तर तिसराच खेळ अवघड होऊन बसतो या. हा, करायचं काय?
काय करायचं? करायचं, खायचं, आपलं शेरडं पाळायचे, कोंबड्या पाळायच्या.
कोंबड्या पाळायला कोंबड्या बी गायब झाल्या. एक पण कोंबडी नाही, नुसता खुरवडा मोकळा पडलाय रोज.
मोकळी जाळी.
हा, कोंबड्या आणायचं सध्या आता ब्या वाटायला लागले. हा हा.
ना. तिला काय म्हणले, रस प्यायला ये म्हणलं
ती म्हणते या.
मन बरं, मन की.
म्हण रे एकदा.
कसं मन रे पिल्या, मन की.
मी दररोज म्हणत असते, रस प्यायला ये म्हणलं माय.
होय पिल्या.
हम्म.
आणि काल छकूचा बड्डे झाला. छकूच्या बड्डेला पण खूप छान शुभेच्छा दिल्या सर्वांनी. माझ्या बड्डेला खूप छान शुभेच्छा दिल्या, तर सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि हाय का, हे असं माझ्याकडे बघितलं की माझ्या ध्यानातनं जातं काय बोलायचंय ते.
आणि तुमच्या काय ध्यानातच नव्हतं तर काय बोलायचं होतं तुम्हाला?
काय गरज आहे? बोलायचं होतं मला काहीतरी, पण तू माझ्याकडे बघितलं माहिती आहे का?
मग आलं ना तुमचं तुमचं लक्षात. माझ्याकडे काय आहे तुमचं?
तो का बघितलं तसं मग माझ्याकडे?
मग आता बघाव का नाही माणसाने, का असं डोळ झाकून बसावा?
बस डोळं दाखवून.
का बसू?
हा, का बसू?
डोळ झाकून का बसू?
ते आमच्या दीदीला बघितलं कस काय केस आले ते, आता चांगले आलेत केस. हा का? दाट दाट आले ती चांगली काळी कुटकुटी दिसायला लागली.
लय आलेत दाट आता.
हा, असं.
काळी कुळकुळीत का काळी कुटकुटीत?
काळी कुरकुरीत दिसायला लागली. आणि विषय काय म्हणते माहितीये का नाना, नवरत्न तेलाची पुडी आणा आणि माझी मालिश करा.
काळी कुरकुरीत.
की मग नवरत्न तेलाची पुडी आणून ह्याची अशी अशी मालिश केली का नाही, गार एक दिवस तर.
नवरत्न तेलाची पुडी सकाळी एका शॅम्पूच्या पुडीने अख्खं डोकं धुतले आणि केस तर किती डोक्यावर होता.
नाही हो नाना, पिल्लेला अर्धी दिली.
द्याय ना का? आणि हिला एक दिवशी शॅम्पू नवरत्न तेल लावलं की म्या आणि मालिश करत होतो. दीदी बसून बसून कवा झोपी गेली काय मिळच नाही, तशी झोपी गेली या. मी करतोय मालिश, करतोय मालिश, आला का दीदीला मग म्हणलं लय बरं वाटतंय काय की, एका बघतोय खाली तर कार्तिकी सम झोपली, झोप गेली अशी टेकून.
असं डोकं माणसाने चापसा लागला झोप लागते मग.
मग तू चापस की माझं.
काय तुमच्या डोक्याची मालिश करत नाही लागला सांगायला.
आणि विषय ताई काय म्हणते माहितीये का? ताईचा फोन आलता, ताई म्हणते की मी आज संध्याकाळी 7, 6:30, 7 वाजता, 7, 7:30 वाजता व्हिडिओ सोडलाय आणि बारामतीला पांडूला, सोमाला, शंभूला ह्यांना व्हिडिओ दिसायला लागला. ए पोरा दप ना, कालवा करू नको, खाली बस. त्यांना व्हिडिओ कवा दिसायला लागला माहितीये का? 4 वाजताच. 4 वाजता कस काय व्हिडिओ दिसेल सांग बरं?
मला काय माहिती.
4 वाजताच व्हिडिओ दिसायला लागला म्हणते ताई फोन करून. आता ताईने व्हिडिओ टाकलाय, ताईने व्हिडिओ टाकलाय आता की मग कमेंट करून सांगा मला नक्कीच की माझा व्हिडिओ कवा दिसला.
ए लागल र.
लागन पिल्याला का तुला कळतं का नाही काय? हा?
लागलं.
ते लागलं हाताला.
रात्री दार पडून उठलो, मग रात्री शिर्डी पत्रा वाजवत होती,
मग
शिर्डी पत्रा वाजत होते. मी एका की दात दिसणं उठलो, बाहेर गेलो तर बघतोय तर शिर्डी पत्रा वाजवते आणि एक करडू तिथं वर पोत्यांवर चढलं होतं आणि त्याने दिली दाब दिसणं उडी टाकून खाली.
वर बसतंय एक. तुम्हाला वाटलं काय माणसाने उलट?
मी म्हणलं कोण आलं काय की बाबा, आता म्हणलं काय खरं नाही गडे म्हणलं चला. आईला आईच्या हातात पाहिजे हिन घालतोय लागा तो काय बी करतोय नखरं. हा
हातात नाही.
छकून आजी कवा येते ती काय माहिती आता. छकून आजी गेले ती मेजरकडे बेळगावला लय रमले ती वाटतंय तिकडे, फोन करत नाही ती काय नाही ती काय नाही ती.
ती लय रमले ती यार.
हा बापाने बड्डे केला छकूचा, ताईने, गुडीने, माऊलीने. तर विषय मित्रांनो, आता सगळीकडे नुकसानाच्या बाजू आहेत. या तुमच्याकडे काय पर्याय असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा, त्याच्यावरती आपण चर्चा करू. त्याच्यावरती चर्चा नाही, चर्चा म्हणजे मी करतो, बरोबर आहे का नाही कोमल?
आता नुकसान तर झालंय.
नुकसान तर झालंय. आता मित्रांनो, दुसरं करडू मेलं ना ते दिवशी तर हितका रडाय आलतं, पण मी बळबळ आवारलं. म्हणलं आता सारखं उगं माणसं म्हणते की किरकोळ गोष्टी झाल्या तर हे करडू मेलं तर ते काय खरं आहे मग. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, आपलं गपचीप बसलो. आणि ती विषय मी व्हिडिओ अपलोड केलता, टाकला बी होता, 5000 व्हिडिओ गेला. तिथं बस पिल्या, आईच्या मांडी बस. 5000 व्हिडिओ गेला आणि व्हिडिओ मध्ये वाईट स्टुडिओला डबल अपलोड झालेला होता, म्हणून एक डिलीट करायला गेलो तर ते दुसरा डिलीट झाला.
दातातलं नाही.
ए त्या नको नादी लागू लागा तुला.
आव मी कुठं नादी लागते?
मग कळतं का जरा ते नादी लागते? हे तर व्हिडिओ चालू आहे, काय तुला समजतं का?
समजतंय की.
काय समजतंय की
मग त्याला नादी लावाय नको का?
त्याला नादी लावाय नको का?
हा, ती बघा काय करतोय.
काय करतोय?
तुमच्यात खिशात सापडले त्याला.
काय आहे माझ्या खिशात कशाला हात घातला होता?
बघा. तुम्हाला कोणी खिशात ठेवा सांगतो?
दात टोकरायचं.
हो का? मला दे, मला दे.
यो गारजायला लागलोय, पाऊस लय येत असतो मित्रांनो, गारजायला लागलाय.
पाऊस लय येत असतो उद्याच्याला वट पौर्णिमा आहे.
उद्याच्याला वट पौर्णिमा आहे, उद्याच्याला वट पौर्णिमा आहे. तर वट पौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आता हे कोमलने ध्यानात आणून दिलं म्हणून चाललंय बरं का, नाही तर माझ्या ध्यानातच नव्हतं.
अहो, गेल्या वर्षी लय पाऊस आलता वट पौर्णिमा.
खराब आंबा होतं, लेकरं खात्याने म्हणून मी टाकून दिलं, तर माझ्यावर तुम्हाला सांगतो पिसळायला लागली. उद्याच्याला वट पौर्णिमा आहे,
खराब म्हणजे आंबा चांगलंच होतं, फक्त जास्त पिकलं होतं.
लेकरं जास्त पिकलं होतं, पण लेकरं खाल्ल्यावर आजारी पडत्यात.
मग मला विचारायचं ना टाकून देऊ का नको.
एकतर आंब पावसाळ्याचं खराब झाल्या ते माणसांच्या गावात बाया माणसं तुला सांगतो पोरं सोरं सगळे पोटात दुखतंय पोटात दुखतंय म्हणते ती. लय खराब झालेला आंब खाऊ नका, आता पावसाळ्यात दिवस आहेत. आता मी आणल्या 2 किलो आंब.
अय्यो, मला चालली खायला.
आणखी एका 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 माझ्या पेंटीत तिथं बोळ पडलंय आणि तू कशाला बोट घालतोय मग त्यात?
गाडी घातली.
बोट गुतलं बोट गुतलं म्हणतोय या. कुठं बोट गुतलं बघू बघू, कुठं कुठं काय मग हे कर की रस प्यायला ये म्हण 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 एकदा म्हण म्हण की म्हण की तू कसं म्हणतोय मला बघायचंय.
म्हणजे पिला
तू हिडो तू म्हणला का नाही मला हिडो द्यायचंय? तू म्हणला का नाही सांग.
लाजतोय.
ए पिल्या इकडे.
काय घरचं दिलं टाकून आणि एखादं आणलं आंब.
खराब होतं ती मी काय करू?
आपलं
वाव गोडे.
दादाला दे 2 आहो, दादाला दे.
दादाला रस रस दादाला आंबा.
दादाला रस प्यायला लय आवडतो. ही पोर बघितला का कशी चेष्टा करतोय माझे कुत्र्या वांड्या.
नाही राहू द्या.
मला खायच्यात दोन्ही पण.
हा, जेवायचंय आता.
जेवायचंय आता. जेवायला मित्रांनो, जर जेवण केलं नसतं तर जेवण करून घ्या, मी पण जेवण करतो. आणि विषय मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सपोर्टची आपल्याला खूप गरज आहे. तर चला मित्रांनो, बाय.
बाय.
बाय.